भारतीय ग्राहकांच्या आवडीनुसार बनवलेली प्रशस्त रिफ्रेशिंग इंटेरियर असलेली ऑल न्यू अर्बन क्रुझर टायझरचं लॉन्चिंग 24 मेला नाशिकच्या मुंबई आग्रा रोडवरील वासन टोयोटो शोरूममध्ये ग्राहक मनोज हिरे, निलेश जाजू, देवेन धारकर, राहुल काठे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी वासन टोयोटोचे मुख्य कार्यकारी अधिकारी तेजिंदर बेदी, सिनियर जनरल मॅनेजर श्रीकांत नायक, सहाय्यक जनरल मॅनेजर रमणदीप कलसी, ट्रेनिंग मॅनेजर मनमीत सिंग सलुजा, मार्केटिंग मॅनेजर सुनील वाघ, HR head Preeti Nerkar आदी उपस्थित होते. ऑल न्यू अर्बन क्रुझर टायझर्स 1.0L turbo, 1.2L petrol आणि eCNG पर्यायांमध्ये उपलब्ध आहे. अर्बन क्रुझर टायझर प्रगत आणि जागतिक दर्जाच्या सुरक्षा वैशिष्ट्यांची श्रेणी चालक आणि प्रवाशांसाठी उच्च दर्जाची सुरक्षितता प्रदान करते. ऑल न्यू अर्बन क्रुझर टायझर्समध्ये कनेक्टिव्हिटी आणि infotainment, head-up display, 360 degree view camera, 9 inch HD smart play cast infotainment, wireless Android Auto आणि ॲपल कारप्ले असून प्रगत सुरक्षा वैशिष्ट्यांसह सुसज्ज अशी अर्बन क्रुझर टायझर्स आहे. वाहन स्थिरता नियंत्रणासारखे अत्याधुनिक सुरक्षा तंत्रज्ञान देखील देते. हिल होल्ड असिस्ट आणि रोल ओव्हर मिटिगेशनसह कर्टन एअरबॅग्ससह सहा एअरबॅग्स, ड्युएल फ्रंट एअरबॅगसह सर्वसमावेशक संरक्षण प्रदान करते. रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स, EBDसह EBS, seat belt reminder, सर्व तीन पॉईंट ELR seat belt दिले आहेत. सर्व परिस्थितीमध्ये स्पष्ट दृष्टी देण्यासाठी डिफॉगर, मनशांतीसाठी अँटी थेफ्ट सुरक्षा प्रणाली, मुलांच्या आसनांसाठी पॉईंट्स, सेक्युरिटी अलार्म आणि ओव्हरस्पीड, डोर आणि lock status, battery alert, headlamp आणि धोका दिवे दिलेले आहेत. अधिक माहितीसाठी www.vasantoyota.com किंवा मोबाईल क्रमांक 8888847191वर संपर्क करावा. बुकिंगसाठी वासननगर, मुंबई आग्रा हायवे, पाथर्डी फाटा, नाशिक येथे किंवा आपल्या जवळच्या डीलरला भेट द्यावी, असे आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
आज वासन टोयोटा इथे आपण टोयोटाची नवीन कार टोयोटा टायझर हा मॉडेल लॉन्च केलेला आहे. ही एक कॉम्पॅक्ट SUV आहे. ह्या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे ही एक कॉम्पॅक्ट SUV असून first time in the segment petrol turbocharger engine आहे याला. सिक्स एअरबॅग्स, वायरलेस चार्जर आणि असे बरेच features, advance features like 360 degree camera पण या गाडीमध्ये दिलेलं आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की ही गाडी नाशिककरांना फारच आवडेल. या गाडीचं टेस्ट ड्राईव्ह पण लवकरात सुरू होणार आहे. तर आमची रिक्वेस्ट आहे की सर्वांनी इथे येऊन गाडी बघून टेस्ट ड्राईव्ह घ्यावी आणि प्रॉडक्टचा अनुभव पण घ्यावा. धन्यवाद. आपली टेस्ट ड्राईव्ह पुढच्या आठवड्यापासून सुरू होणार आहे.
वेगवेगळे मॉडेल आहे, पण प्रिडॉमिनंटली याच्यामध्ये जर बघायला गेलो तर ही गाडी पेट्रोल इंजन आणि सीएनजीमध्ये उपलब्ध आहे आणि पेट्रोलमध्ये टर्बोचार्जरमध्ये पण उपलब्ध आहे. मध्ये टर्बोचार्जरमध्ये फर्स्ट इन सेगमेंट आहे ही गाडी.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.